उपस्थित सर्व मान्यवर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आदरणीय वैष्णवीताई बडवे आदरणीय संतोष दादा कवडे आणि मी स्वतः उमेदवार समोर सर्व मान्यवर माझ्या माता भगिनी तरुण सहकारी ज्येष्ठ ज्येष्ठ मार्गदर्शक आणि खर तर इथं यायची इच्छा असून देखील जे इथे येऊ शकत नाहीत ते माझे सर्वच्या सर्व हितचिंतक खर तर आज पंढरपूरच्या नगरपालिकेची इलेक्शन मध्ये उतरत असताना विकासाच विजन घेऊन आम्ही सर्व उमेदवार आहोत सांगितलं की आज कुठल्याही गल्लीत बोळात जावा की किती घाणीच्या साम्राज्याला आपल्याला सामोरं जावं लागतंय आणि कुठेतरी बाहेरचे पाहुणे मंडळी जरी आली तर आपल्या पंढरपूरचं नाव खराब होतंय आणि या दृष्टिकोनातून आपल्याला उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करावा लागणार आहे तसच आज इथं जो कॉरिडॉरचा प्रश्न उपस्थित झालेला आहे इथं अगोदर बोललेल्या सर्व वक्त्यांनी तो सांगितलेला आहे आम्ही ज्यावेळेस या परिसरात फिरत होतो तर इथं इथल्या लोकांनी सांगितलं की कुठल्याही विकासाला आमचा कधी विरोध नाही पण तो कसा झाला पाहिजे म्हणजे त्यांच्या हिताचा झाला पाहिजे इथं राहणाऱ्या प्रत्येक लोकांचे इथं व्यवसाय आहेतच पण त्याबद्दल बरोबर एक वेगळी नाळ या लोकांची इथं जोडलेली आहे आणि ती कशी टिकवली जाईल या दृष्टिकोनातून सरकारनं प्रयत्न केला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्या सगळ्या गोष्टींच्या सोबत तुम्हाला सोबत घेऊनच जाणार आहोत पण मूळ मुद्दा इथं येतो की पूर्ण शहराची जी अशी अवस्था झालेली आहे त्याच्यावर बोलायला विरोधक तयार नाही ते फक्त कुठल्याही त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर येऊन जात नाहीत आज आम्ही प्रत्येक भागात प्रत्येक वार्डमध्ये आज प्रभाग क्रमांक एक असू द्या आणि अठरा असू द्या त्या प्रत्येक भागात जात असताना तिथल्या भागातल्या समस्या चाळीस वर्षापूर्वी जशा होत्या तशात आज देखील आहेत आम्ही त्यांना वेळोवेळी आवाहन करतोय की तुम्ही विकासाचं विजन किंवा तुमची जी ब्लू प्रिंट घेऊन आमच्या समोर या आणि त्यावरती बोला तर हे त्याच्यावरती बोलायला ना तयार नाही आम्ही यांनी विकास केला असेल सांगायची गरज पडत नाही कारण ज्यावेळेस आपण रस्त्यावरून कुठं जात असेल तर त्या खड्ड्यात आपली गाडी जेव्हा पडते तेव्हा आपल्याला ती विकास दिसतो त्यांचा हा विकास आहे त्यांचा की रस्त्यावर खड्डा आहे. की खड्ड्यावर आहे हे कळत नाही आज प्रभागातून शहरातून फिरत असताना एवढी आहे की आपल्या पंढरपूरमध्ये एक मन प्रचलित झालेली आहे की सगळ्या हातेची सगळ्या चहाची टेस्ट सेम लागते मातीसारखी अशा अवस्था आज आपल्या शहराची आहे लोक आपल्या पंढरपूरला तीर्थक्षेत्र म्हणून ओळख ओळखणाऱ्या उलक पंढरपूरला आज आहे धुळपूर म्हणून कुठतरी मनाला वेदना होती आणि कुठंतरी हे थांबलं पाहिजे त्यासाठी आपलं एक मत महत्वाचं आहे इथं जेवढे उपस्थित आहेत त्याहून जास्त माझ्या पाठीशी देखील या भागातले आहेत याचे मला ठाम विश्वास आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे आमचे पस्तीसच्या च्या पस्तीस उमेदवार प्लस मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून नगर नगरपालिकेत तर बर। माझा जो हितचिंतक आहे तो प्रत्येक व्यक्ती त्या तिथं नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून जाणार आहे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाचा विचार आणि त्यांचा आवाज नगरपालिकेत पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत या नाण्यांच्या जाण्यानंतर पाच ते सहा वर्षाच्या कालावधीमध्ये या पंढरपूर शहरामध्ये फिरत असताना प्रत्येक प्रत्येक व्यक्तीची जी आहे ती अगोदर मी मनाला समजून घेतलेली आहे आज आपल्या मंदिर परिसरामध्ये जे गो, छोटे छोटे व्यावसायिक हातात पोट घेऊन जातात अक्षरशः त्यांच्यावर किती प्रकारचा अन्याय केला जातो हे सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे त्यांना कुठलीही सोयी सवलत दिली ना, जात नाही आज बाहेरून ना आलेले जे फेरीवाले आहेत त्यांना तुम्ही ते दहा रुपयाचे पास देता आणि त्यांच्याकडून शंभर रुपयाची वसुली करता पावत्या देता त्यांना शंभर रुपयाच्या पावत्या देता आणि दहा रुपयाच्या नावावर त्यांच्याकडून शंभर रुपयाची वसुली करता आणि तेच लोक आज आमच्या स्थानिक लोकांना व्यवसाय करू देत नाहीत काल परवा मी इथून रॅली करत असताना सहज शेजारी लक्ष केलं की आमची एक आजी जुडं बांगडा विकायला बसली होती आणि ती फेरवाली बाई तिला म्हणत होती की माझ्या गाड्यासमोर रोन मनाला वेदना होते की बाहेरून लोक इथं जगू शकतात तर आमच्या लोकांनी जायचं कुठं आणि हा कुठतरी म्हणजे प्रश्न सुटला पाहिजे ह्याला कुठेतरी अंकुश लागला पाहिजे त्याच्यासाठी आमच्या सर्वांची उमेदवारी आहे खर तर धूरमुक्त खड्डेमुक्त स्वच्छ सुंदर पंढरपूर तर आपल्याला करायचं आहे पण सगळ्यात आधी आपल्याला भयमुक्त पंढरपूर करायचं आहे इथला जो छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या प्रत्येक व्यापारी वर्ग स्वच्छंदपणे जगला पाहिजे त्याचा व्यापार स्वच्छंदपणे त्याने केला पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला लढायचा आहे आणि आपला हा आवाज माझा एकट्याचा नाही तर संबंध प्रत्येक घटकाचा आवाज आहे आणि तो एकवटला तर यांना कुठेतरी जाग येईल असं माझं म्हणणं आहे त्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला आपला आवाज आपली एकमूट जर यांना दाखवून द्यायची असेल आणि भयमुक्त पंढरपूर जर करायचं असेल तर, तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजय करा असं आव्हान मी तुम्हाला करायला इथं उभं राहिली आहे तुम्ही काल नगरपालिकेत झालेला जो गोंधळ आहे तो बघितलेला आहे आज संविधान दिन आहे मी संविधान दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देते खर तर संविधानाने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकारावर त्याच्या संविधानाचा हक्क सांगून मी जर त्या नगरपालिकेत तिथं प्रशासनाच्या विरोध लढाई करू शकत असेल तर तुम्ही सगळ्यांनी एक लक्षात घ्या की उद्या मी नक्कीच तुमच्यासाठी लढायला इथं सज्ज असणार आहे आतापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडलंय की चिन्ह समोरच्या विरोधकाला तीनच दिवस पोचवायला दिलेला आहे आणि इलेक्शन जाहीर झाल्यापासून यांचं चिन्ह फिरतय पण आम्ही पण पन ठरवलंय की चेहरे घेऊन जायचं चेहरे घेऊन आम्ही पोहोचलेला आहो आणि लोकांना दाखवून दिलेलं आहे की खरा चेहरा कुणाचा आहे आणि खोटा चेहरा कुणाचा आहे हे सांगत असताना आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलोय आज नगरपालिकेमध्ये काल जो गोंधळ झाला आणि आज त्याचा निकाल म्हणून संविधान दिना दिवशी आम्हाला चिन्ह मिळालेलं आहे आणि कुठेतरी हा संविधानाचा विजय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संविधानाने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार बजावत असताना त्यांना सुद्धा पळता भुई थोडी केल्याशिवाय आपण राहणार नाही अशी ग्वाही देते आणि भयमुक्त पंढरपूरचा नारा करून मी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रणिता भगीरथ भालके आणि माझ्या सोबतचे संतोषजी केवडे आणि वैष्णवी ताई बडवे यांना रिक्षा या चिन्हा समोरील बटन दाबून भरघोस अशा मताने विजय करा असं आवाहन करते इथं बरेचसे चौफाळ्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात माझे रिक्षा बांधव आहेत जे हजारोच्या संख्येने आहेत ते देखील माझे प्रचारक म्हणूनच काम करणार आहेत आणि त्या प्रत्येकाला मी आवाहन करते की येणाऱ्या काळामध्ये आणि विरोधक देखील माझा प्रचार करत आहेत रिक्षा घेऊन त्याच्यामुळे सगळ्यांना आवाहन करते की रिक्षा या चिन्हा समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करण्या करा आणि तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी द्या